Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्व माध्यमांना हात जोडून विनंती आहे, 16/5/2019मध्ये शासन मान्यता घेऊन चारा छावणी सुरू केली होती. 5 वर्ष झाले, प्रशासनाकडे पाठपुरावा करून देखील प्रशासनाची फक्त कागदी घोडे नाचण्यात वेळ घालवत आहेत. आंदोलन केले, आत्मदहन केले, मुंबईला चालत गेलो, सर्व मंत्री, पालकमंत्री, सर्व अधिकाऱ्यांना भेटून देखील अद्याप माझी कोणती दखल घेतली जात नाही. त्यामुळे मी 28/1/2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय तहसीलदार साहेब, माननीय पोलीस अधीक्षक साहेब, माननीय मोहोळ पोलीस निरीक्षक साहेब यांच्याकडे मी काल एक विनंती अर्ज सादर केलेला आहे. त्या अर्जात नमूद केले आहे की माझ्या चारा छावणीचा प्रत्येक पशुपालकाची इन कॅमेरासमोर रिटायर न्यायाधीश यांच्यामार्फत चौकशी करावी. ही चौकशी केल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी होईल हे मला खात्री आहे. मी चारा छावणीमध्ये कुठल्याच प्रकारचा भ्रष्टाचार केलेला नाही, परंतु प्रशासन म्हणत आहे चारा छावणीत भ्रष्टाचार झालेत. तरी मी वारंवार सांगतो, माझी नार्को टेस्ट करा, कुठली जेवढे प्रशासनाकडं ज्या ज्या गोष्टी टिकून चौकशी करता येते सर्व मार्फत माझी चौकशी करा म्हणून मी वारंवार प्रशासनाला सांगतो, पण प्रशासन कुठलीच चौकशी करत नाही. फक्त कागदी घोडं नाचण्यात प्रशासन मग्न आहे. म्हणून जर मी भ्रष्टाचार केला असेल सिद्ध झाल्यास मला कुठल्याही शिवाजी चौकात फाशी देण्याची शिक्षा द्यावी. जर नाही भ्रष्टाचार सिद्ध झाल्यास ह्या प्रशासनाला काय शिक्षा करायची ही आपण मुख्यमंत्री साहेबांनी ठरवावे. जर माझ्या अनुदान दिलेल्या पत्राप्रमाणे चौकशी करून तात्काळ नाही झाल्यास मी 3 तारखेला पुणे आयुक्त कार्यालयाच्या झाडावर चढून आंदोलन करणार आहे. जोपर्यंत माझ्या छावणीची चौकशी होऊन मला अनुदान देत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू राहील. ही प्रशासनाला माझी हात जोडून विनंती आहे. मी 2008मध्ये चारा छावणी स्वखर्चाने सुरू केली होती. तसेच 14 ते 15 लाही चारा छावणी स्वखर्चाने सुरू करून 1100 जनावरांचा सांभाळ केला होता. तरीही प्रशासनाला कुठल्याही घाम फुटत नाही. त्यामुळे या सरकारचे मला दुर्दैव वाटत आहे. अधिकारी फक्त आणि फक्त कागदी घोडे नाचवण्यात मग्न राहतात, त्यांना कुठलंच काही देणं घेणं नसतं. 5 वर्षे झालं असे सांगण्यात येते की मंत्रालयाच्या लेवलला तुमचा विषय प्रलंबित केला आहे, परंतु मंत्र्यांनासुद्धा 5 वर्षे ह्या विषयाकडे वेळ द्यायला आलेला नाही. त्यामुळे मला दुर्दैव वाटत आहे. तरी मी 3/2/2025 रोजी पुणे आयुक्त कार्यालयाच्या झाडावर चढून आंदोलन करणार आहे. याची कृपया प्रशासन नोंद घ्यावी.
नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज मी 28/1/2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. त्यांना निवेदन दिलेलं आहे मॅडमला, परंतु 16/5/2019मध्ये चारा छावणी आम्ही सुरू केली होती, शासन मान्यता घेऊन सुरू केली होती. त्या चारा छावणीचं अद्याप मला अनुदान प्रशासनानं दिलं नाही. मी 5 वर्ष झालं पाठपुरावा करतो, आंदोलनं केली, आत्मदहनाचे इशारे दिले, मुंबईला पंढरपूर ते मुंबई चालत गेलो, सगळे आमदार, खासदार, पालकमंत्री सगळ्याला भेटून भेटून आता मला वैताग आला. मी पहिल्यापासून प्रशासनाला सांगतोय, आमच्या चारा छावणीत काय भ्रष्टाचार झाला असेल तर कुठलीही समिती नेमा, ED नेमा, CBI नेमा, CID नेमा, काय जेवढ्या प्रशासनाकडे जेवढ्या समिती आहेत त्या तेवढ्या नेमा आणि माझ्या प्रत्येक पशुपालकाची तुम्ही इन कॅमेऱ्यासमोर चौकशी करा. त्यात जर मी दोषी आढळलो तर मला शिवाजी चौकात फाशी द्या. जर माझ्या छावणीत कुठलाच जर त्या पशुपालकांनी जबाब दिला, प्रामाणिकपणे चारा छावणी यांनी चालवली असं जर सांगितलं तर ज्या अधिकाऱ्याला ह्या मुख्यमंत्र्यांनी काय शिक्षा द्यायची ही मुख्यमंत्र्यांनी ठरवावं. म्हणून मी या निवेदनात अशी मागणी केली आहे, रिटायर्ड न्यायाधीश मार्फत माझी प्रत्येक पशुपालकाची इन कॅमेऱ्यासमोर चौकशी करावी, असं मी तात्काळ चौकशी करावी. आता विलंब लावू नये प्रशासनानं. प्रशासन का घाबरतंय माझी? मी स्वतःहून म्हणतोय माझी चौकशी करा. का तर ठामपणे मला माहीत आहे की मी चारा छावणीत कुठल्याच प्रकारचा भ्रष्टाचार केलेला नाही. म्हणून मी ठामपणे सांगतो, माझी कुठल्याही चौकशीला समोर जायची माझी तयारी आहे. परंतु 14-15ला मी चारा छावणी स्वखर्चानं चालवलेले आहे. त्या छावणीवर राधाकृष्ण विखे पाटील येऊन गेलते, पुन्हा प्रणितीताई शिंदे येऊन गेलते, सोलापुरातले दानशूर व्यक्ती त्यांनी सुद्धा मला त्या 14च्या छावणीत मदत केली. त्यावेळेस माझ्या बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र घाण ठेवून चारा छावणी चालवलेला माणूस आहे आणि त्यावेळेला माझ्या बायकोच्या नावावरचे 2 एकर शेतीसुद्धा विकलेली आहे मी. परंतु प्रशासनाला का जाग येणार ही मला सांगायचं आहे. जर या 3 तारखेपर्यंत जर यांनी माझी चौकशी नाही केली 2 तारखेपर्यंत, तर 3 तारखेला पुणे आयुक्त कार्यालयाच्या समोर मी झाडावर जाऊन आंदोलन करणार आहे. त्या आंदोलनात माझ्या जीवास काही बरे वाईट झालं तर ह्याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील. तात्काळ माझी ज्या निवेदनात मी मागणी केलेली आहे, रिटायर्ड न्यायाधीश नेमावा, प्रत्येक पशुपालकाची माझी चौकशी करावी आणि तात्काळ माझं अनुदान प्रशासनानं द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.